Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नायब तहसीलदार व त्यांच्या पथकाला वाळू माफियांनी केली मारहाण. जालन्याच्या बदनापूर तालुक्यातील धक्कादायक घटना. बदनापूर तालुक्यातील घोटण शिवारातील दुधना नदीपात्रात कारवाईसाठी गेलेल्या तहसील पथकावर वाळू माफियांचा हल्ला. जालन्यात अवैध वाळू वाहतुकीचा ट्रॅक्टर पकडण्यासाठी गेलेल्या महसूल पथकावर वाळू माफियांनी हल्ला केलाय. यात नायब तहसीलदार व त्यांच्या पथकाला वाळू माफियांनी मारहाण केली. जालन्याच्या बदनापूरचे नायब तहसीलदार हेमंत तायडे आपल्या पथकासह अवैध वाळू वाहतुकीच्या ट्रॅक्टरवर कारवाई करण्यासाठी गेले होते. यावेळी घोटण शिवारातील दुधना नदीपात्रात अवैध वाळूचे ट्रॅक्टर महसूल पथकाला मिळून आले. यावेळी महसूल पथकाने त्या ट्रॅक्टर चालकाला थांबण्यास सांगितले असता चालक ट्रॅक्टर घेऊन तेथून भरधाव वेगात निघाला. नायब तहसीलदार हेमंत तायडे व त्यांच्या सहकाऱ्यांनी सदर ट्रॅक्टरचा पाठलाग करून घोटण ग्रामपंचायत कार्यालयासमोर हे ट्रॅक्टर पकडले. मात्र ट्रॅक्टर चालक तेथून पसार झाला. दरम्यान नायब तहसीलदार हेमंत तायडे हे पथकासह ट्रॅक्टरजवळ उभे असताना दहा ते पंधरा जणांचा जमाव तेथे आला. त्यांनी नायब तहसीलदार तायडे आणि महसूल पथकावर हल्ला केला आणि सदरील ट्रॅक्टर घेऊन वाळू माफिया पसार झाले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.